सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहिले प्रवासी विमान लँडिंग, आनंदाचे वातावरण. नवी मुंबई. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज दुपारी दिल्लीहून येणारे पहिले प्रवासी विमान यशस्वीरित्या उतरले आहे. या विमानात सुरक्षा तज्ज्ञ आणि अधिकारी होते, जे विमानतळाच्या सुरक्षेचा आणि तांत्रिक व्यवस्थेचा आढावा घेणार आहेत. विमान यशस्वीरित्या लँडिंग झाल्यामुळे नवी मुंबईत आनंदाचं वातावरण आहे. दोन महिन्यांपूर्वी सुखोई विमान उतरण्याचा यशस्वी प्रयोग करण्यात आला होता. सुमारे चार हजार एकर क्षेत्रावर उभारण्यात आलेल्या या विमानतळासाठी बावीस हजार ते तेवीस हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हे विमानतळ रायगड, पुणे, ठाणे आणि मुंबई महानगर क्षेत्रातील प्रवाशांसाठी सोयीचे ठरणार आहे. भविष्यात हे देशातील सर्वात मोठे कार्गो हब होण्याची शक्यता असून जेएनपीटी बंदराच्या जवळ असल्याने आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळणार आहे. आजच्या या ऐतिहासिक क्षणासाठी अधिक माहिती आणि प्रत्यक्ष दृश्यांसाठी आमच्या चॅनलसोबत रहा.